नमस्कार. ही जी ऊसाची लागवड आहे याला आज दोन महिने पूर्ण झालेले आहेत आणि ऊसाच्या वाढीची स्टेजेस आता आपण पाहू शकता याच्यामध्ये. तर प्रत्येक एक डोळा ऊसासाठी साधारणतः दहा ते बारा फुटवे निघालेले आहेत. आत्तापर्यंत त्याला दोनदा खत खताची मात्रा दिलेली आहे तर दिलेली आहे आणि अजून बाळभरणी आम्ही पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसानंतर करणार आहोत. तर या ऊसामध्ये तणनाशकाचा दोनदा वापर करण्यात आलेला आहे. तर एक साधारण आता तीस दिवसानंतर प प्रथम तणनाशकाची फवारणी केली होती आणि त्यानंतर एक पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतर जे काही थोडेफार तण नंतर उगवले होतं तर त्याच्यावरती दुसरी तणनाशकाची फवारणी केलेली आहे. तर सदर वाढ आपण आत्ता पाहू शकता याच्यामध्ये. तर ह्या प्लॉटला आत्ता दोन महिन्याचा कालावधी पूर्ण झालेला आहे. तर दोन महिन्याच्या कालावधीनंतर कोणत्या खताची मात्रा देण्यास आवश्यक आहे, जर आपल्याला काही माहिती असेल तर आपण कमेंटद्वारे सांगू शकता. हा प्लॉट साधारणतः वन एक एकर इतका आहे. तसेच पाणी देण्यासाठी जे आपण पाईप आणि प्रत्येक लाईनसाठी कॉकची व्यवस्था केलेली होती ते पण पाहू शकता. त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने वापर होत आहे आणि त्यामुळे भरपूर जे पाणी देण्यासाठी दारीची दारी देणे किंवा याचा जो त्रास होता तो शंभर टक्के कमी झालेला आहे. हा प्लॉट आहे हे आम केशर आंब्याची लागवड केलेली आहे. तर याला ही साधारणतः दोन महिने म्हणजे साठ दिवसाचा कालावधी झालेला आहे आणि त्याच्यामधल्या दोन ओळीमधील अंतरामध्ये भुईमुगाची लागवड केलेली आहे. तर साधारणतः आंब्यांना आता साठ दिवस झाल्यानंतर पहिला फुटवा निघलेला आहे. बऱ्याच ठिकाणी फुटवा निघत आहे आणि या आंब्याच्या झाडांनाही दर पंधरा दिवसांनी एकोणीस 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 आठ अठराशे चाळीस झिरो बावन्न चौतीस या खतांची मात्रा तसेच बुरशीनाशक आणि कीटकनाशकांची फवारणी केलेली आहे.
त्याच्या सुरुवातीला ह्युमिक ॲसिडचं ड्रिंचिंग केलेलं होतं. तर बऱ्यापैकी फुटवा निघालेला आहे आणि झाडांची मर ही झिरो पर्सेंट आहे. आपण त्याची वाढ आणि सध्याची स्थिती आपण याच्यामध्ये पाहू शकता. त्याच पद्धतीने या वाढांची दर प्रत्येक दोन महिन्यांनी आपण एक व्हिडिओ बनणार बनवणार असून झाडाच्या वाढीचं कशा पद्धतीने होत आहे आणि कोणकोणत्या अडचणी येत आहेत तर त्या आपण यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहात. तर आपले काही सजेशन्स किंवा इनपुट्स असतील तर प्लीज आम्हाला सांगावेत. धन्यवाद.